हे किचनच्या कट्ट्यावरती ठेव ना. ठेव ना, एवढं काय त्याचा लगेच ठेवलास ना.
बघ ना काय करते, विचार तिला, स्वतः बसले आणि तुला सांगते कप ठेवायला.
जा ठेव, जा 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 ठेव. हा कप कट्ट्यावरती ठेव, जा जा. हा ते डस्टबिन मध्ये टाक. हा ते डस्टबिन मध्ये टाक.
<laughs> हा का बोलायला शिकली, डायरेक्ट विचारते तू काय करते, मला काम सांगते. आणि
ते तुझा कप बरोबर जाऊन ठेवला, माझा कप ठेवायच्या टायमाला तिने असे क्वेश्चन केलं.
हा ते तर
दिवसभर मी विचारू का ग तुला, तू काय इथे खेळणी टाकते, तू काय करते?
विचारू दे बस. हे ठेव आतमध्ये. मी तुला प्लेटमध्ये दिलं बेटा काढून, आता रडायला नको. दाखव येते. सरक सरक, मी ठेवतो, जा सरक. हा तिथं ठेवलंय, बाहेर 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 ठेवलंय, जा जा बाहेर ठेवलंय. सगळं पाडून टाकलं. चालू झालाय परत पाऊस आणि पूजाने काहीतरी ऑर्डर केलं फ्रेंड्स झेप्टोवरून आणि ते असणार आहे. अच्छा ते करायचं काय आहे? फॉर शुअर this is अंडा. अरे वा, तर आज घरी फ्रेंड्स श्रावण सुटणार आहे वाटतं, वाटतं नाही म्हणजे कन्फर्म. आता ॲक्च्युली रात्री पण आमचं बोलणं झालेलं, पूजा बोललेली चिकन आणून दे मला सकाळी, बट पाऊस आहे आणि प्लस हे काय बोलतात त्याला, स्कूटी पण बंद आहे. स्कूटीला मला न्यायचं आहे रिपेअर करायला, ती बाहेर उंदरांनी सावली आहे ती सगळं. आणि ते गॅरेज पण इथून खूपच लांब आहेत, चालत जावं लागेल नाही तर धक्का मारत घेऊन जावं लागेल. आणि आपली तब्येत तेवढी पण एकदम रिकवर नाही झाली की मी लगेच पावसात जाऊ किंवा हे ते धावपळ करू, त्यामुळे आरामात आरामात चालू आहे. म्हणून म्हटलं चिकन ऑर्डर कर घरी. बट पूजाचा रिव्ह्यू कसा आहे ऑनलाईन मागवलेलं चिकनचा, म्हणून ते ऑनलाईन नाहीये.
मला नाही आवडलं ते.
आणि छत्री पण ऍक्च्युली मी तिथं प्रशांतच्या इथं गेलो होतो तेव्हा छत्री पण बाहेरच्या धावपळीत राहून गेली, तर निघायला म्हणजे नाही जमलं चिकन आणायला. आता काय, आता हे ते काय बोलत बसू. ठीक आहे, मस्तपैकी आता पूजा अंडा करी बनवणार आहेस का काय बनवणार आहे?
बघते आता काय ते, पहिला तिला भरवून देते.
मी बनव भुर्जी बनव यास बेटा, भुर्जी बनव. मी बनवतो ना भुर्जी.
ऑमलेट, बॉईल अंडा कोण बनवणार आहे? अच्छा तू बनवशील? हा मग मी पण खाईल. बनव. काय बनवशील? बॉईल अंडा. अरे वा, काय हेल्प लागली तर सांग पूजा, मी आहे. ऍक्च्युली मम्मीकडे जायचं होतं because सांगतो, जर गेलोच मम्मीकडे तर सांगतोच, ऑर एल्स मम्मीला भेटूनच सांगेल समोर जे काय ते. आता पाऊस. अरे काय करतोय असं वाकडं तिकडं काय बघतोय?
तरी
ओके, त्या बुगवान मम्माच्या दोघांचं म्हणणं आहे फ्रेंड्सला दाखव बुगू किती क्यूट क्यूट दिसती.
स्टार वाले हेअर क्लिप आहेत.
काय? ओके ठीक आहे.
वाव, ये मी फोटो काढ.
आता अजून एक पार्सल येऊन गेलंय आणि ते काय रे बाबा हे?
हे छान असं ना, नाही तर काटा असा इथे हाताला लागतो हवाला, हे असं घ्यायचं आणि असं घासायचं.
हा हो,
एक्झाम्पल दाखवायचं, लाईव्ह दाखव.
नको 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 नको, पहिले जेवण बनव.
जेवण बनवण्यासाठी तवा खा.
है ना बेटा? अच्छा चालूच आहे का इथे? अरे वा, पण ती हाताला ग्रीप कशी भेटणार? इकडचा जोर लागल्याशिवाय ते भांडे घासल्यासारखे वाटत नाही ना.
मस्त आहे, मला तरी आवडले.
छान आहे, छान. बनायला चालू झाले फ्रेंड्स मस्तपैकी ऑमलेट. आणि ऑमलेटने आपण सुरुवात करतोय श्रावण संपवण्याची. तर श्रावण काय बोलतात त्याला, श्रावण सोडण्याची ना.
फायनली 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 खाणार नॉनव्हेज.
पण अंड आणू का चिकन संध्याकाळी?
मी बोलली तुला संध्याकाळी आणून दे, आता थोडं तेवढ्याच पुरतं भागवते, तर संध्याकाळी आणून दे, बनवेन.
वा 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 वा, अरे वा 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 वा.
पूजा, तू तिला क्लिप्स लावलेले, तिने बघ काय करून घेतलंय.
आता मी मारणार तुला.
अल्बर्ट आईन्स्टाईन.
आज का सोडलं सगळं? का सोडलंस? मारू मी आता तुला? मग लाव लवकर रबर, लवकर बांधायचे दोन्ही साईडला.
एवढं कुणासाठी आहे?
तुझ्यासाठी.
मला कोथिंबीर नको.
आता मी कापली.
तुझ्या ह्याच्यात टाक, मला फक्त अंडे आणि मिरची बस आहे.
तर मी कापली, सो मी आता टाकणार.
वा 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 वा, बघून बघून खावाचं मन करतंय बघून. अरे वा वा वा, शाबाश. काय ऑमलेट बनलंय बघा, Perfect omelette to complete Shravan. अरे दे ब्रेड, ह्याच्यावर तोडून खातो मी. लावतो ना बँड. ठीक आहे, थांब. कंप्लीट आहे फ्रेंड्स पहिली अंड्याची पोळी. बाय the way, तसं श्रावण, टू बी क्लिअर, मी माझ्याकडून तर पार्टीच मी तर खाल्लं होतं. पूजाचं सुटतंय, ठीक आहे, आणि माझं घरात सुटतंय, घरात. बाहेर तर मी खाल्ले एक दोन वेळा. वा, दुसरी वाली तर अजूनच डिलिशियस दिसते, डिलिशियस. बघा फ्रेंड, माझ्या त्याने जसं जमलं तसं मी हेअरबँड लावलं, इथून पण बाजूनी पण. जा बेटा, मम्माला दाखव, बोल कसं आहे बघ.
दाखव मला. कोणी बांधले? ए, काय बांधलेस तू हे?
कोणी बांधले? जाऊ दे, तिला नंतर बघू. आता ऑमलेट खाऊन घेऊ मस्तपैकी. चला, इथं ब्लॉग पण कालचा पूर्णपणे सेव्ह झालाय. Now let's upload it. बाकी आता कोणाला डाऊट येईल, ब्रेड का खातात आहे, चपाती भाकरी बनवू नाही शकले का, पीठ नाहीये कसलं घरातलं. काही ब्लॉग्स अगोदर तुम्हाला लक्षात असेल, मी मार्केटमध्ये पण गेलेलो, त्या दिवशी चक्कीचा आटा बंद होता. आता जाऊन आता आणेल, जर स्कूटी चालू झालीच तर काय काय सामान आहे ते घेऊन आणायचे. काय करते? Let's enjoy together. मिरची आली पाहिजे रे, मिरची. Let's have it. वा.
मजा आली असं. बेटा, मम्मानी बघ आपल्याला कसलं वाला ऑमलेट दिलं आणि स्वतः बघ मम्मा किती मस्त वाला ऑमलेट खाते. हे फुल फ्राय बनवलंय तू, हाफ फ्राय थोडी केलंय.
तुला तसं आवडत नाही. हाफ फ्राय म्हणजे मी पलटी मारणार फक्त आज.
Just look at this, how delicious. हा.
डन.
मेरे को बेटा.
घेऊन जा, फक्त डायपर घाल.
काय, मी तिला आता डायरेक्ट मम्मीकडे नाही नेत. पहिले मी स्कूटी हे करून आणतोय, नंतरला आम्ही दोघं जातो. ओके बेटा, मी आता स्कूटी नीट करून येतो बाहेर जाऊन.
तसं पण मी काय म्हणते, स्कूटी नीट करायला जाणार, तू येणार, मग तू जाणार, लय लेट होणार.
गप्प बस.
तर आता तू जा, म्हणजे रात्री लवकर येशील, लेट आणू नकोस स्कूटी आता मग उद्या.
बरं, स्कूटी चालू होते का फक्त ट्राय करतो.
स्कूटी चालू झालं तरी भाव्याला तू स्कूटीवरून नाही घेऊन जाणार. काल रात्री ट्राय केलीस ना, नाही झाली. वेळ वाया घालवण्यापेक्षा तू असं कर आणि पटकन जाऊन ये.
ठीक आहे. काय काय बोलली? स्कूटीचा प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह होते, आपल्याला कन्फर्म याला बाहेरच न्यावं लागणार आहे. जाऊ दे, आतासाठी मम्मीकडे जाऊन येऊ, नंतर स्कूटी येऊन रिपेअर करू. कोण भाव्या ना?
काय नाही,
पूजा
हो.
बॉलच आहे घर.
शांत बसली एवढी.
पाहिजे तुला बाबू?
तसं तिचं झालंय ते.
हो बाबू, असं मोठ्याने बोलायचं. पप्पा कसे शिकवतात? मोठ्याने ना. बोल ना आता भाव्यासोबत, बोल ना. मी ऑफिसवरून आले की बोलते, लाव आता भाव्याचं लाव.
तू कर ना.
आता ती थोडी नर्वस बस. नंतर टाइम गेल्यावरती बोलणार आता.
मस्ती खूप शांत आहे, म्हणजे व्हिडिओ मध्ये असतो आपण आता एकदम शांत आहे.
मस्ती. आता बघितलं ना, थोडा तर जाण्याच्या ह्याच्यामध्ये आहे ती.
2-3 महिने तिकडनं जाताना विचार केलेला.
बघू, thank you नाही बोलली तू दीदीला?
मला विचारलं तू घेऊ का? मला विचारलं तू?
दे तिला, दे. पप्पाने तुझ्यासाठी आणलंय. हो, ते पण द्यायचंय.
दे बाबू.
दे बाबा, तुझी फ्रेंड आहे ना.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, चालेल बोल, ठीक आहे बोल,
हा, भाव्याकडे एक, तुझ्याकडे.
तू तिचं चॉकलेट घेतलं.
ठीक आहे.
बघू, हाय बोल बघू दीदीला. हाय बोलतो फोनवरती.
तुला बोलले होते ना ये, तू नाही आलीस, आता मिस केलास. मी तुला फसवून आले ते. हो, thank you. मी की दादा?
पूजा, दोघी.
हा.
तुम्ही डान्स छान करता पण दोघं.
का?
आम्ही तेच बघत असतो.
अच्छा, रील्स.
रील्स छान.
तुमचं नाव का?
Suraj Payale.
चालेल
Suraj, nice to meet दादा.
Nagathan बोरिवलीला.
बघू, चालेल, राहू दे तुझ्या बरोबर खेळायला. तिला बोल ना मग राहायला प्लीज ना, असं बोल ना तिला.
हो ना.
हा.
हिचं नाव काय?
तिचं नियांशी.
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 तुझं नाव काय?
किती?
ग्रंथा. वाव
ग्रंथा. काव्या. अरे, nice to meet you Kavya दीदी.
वा, similar. काव्याचं काव्य होतं. दर एक
चला bye.
Thank you so much ताई, thank you so much दादा.
बा दे बघू, बा.
ठीक आहे, गेली.
चल, सोबतच आपण पण निघू.
तू एवढे काय बॅगेत कपडे भरलेस?
एवढे ना पूजा, दोन ते तू
तिला डायपर नाही घातलेस?
डायपर नाही घातला?
हा ठीक आहे, डायरेक्ट तिथे गेल्यावरच घाल, तो पण ते काय नाही घाल.
वेअर करा. चुचू नाही करणार आहे ना बेटा? करणार आहे, करणार आहे पक्का? असू दे. चल चला, आपण पण निघू. ऑटो बुक केली आहे, ऑटो पण पोहोचेल 2-3 मिनिटात, तोपर्यंत आपण खाली वेट करू.
झोपेल ती आता. झोपणार नाहीस तू? मला माहितीये बाबा, तो तर रिक्षात बसलीस ना सिल्वर मेट्रोपॉलिसच्या पोहोचेपर्यंतच तू झोपून जाशील.
आता गेले गेले झोपणार आहे ते. तू झोपणार बेटा? चल
पावसात भिजन मग हे होणार.
चल, बाय करे मला. बाय पूजा, चल येतो पूजा, बाय.
हा हा, जाऊ तिकडे काहीतरी.
चल लवकर, ते अंकल आले बेटा, चल फास्ट फास्ट फास्ट, चला पळ, चला चला चला, डायरेक्ट रिक्षा, चला चला चला. हो. अच्छा ठीक, ब्लॉग भाव्याचा पण ब्लॉग चालू आहे. तर फ्रेंड्स, बघू आता आजी बाबांकडे पोहोचू मस्तपैकी. खूप दिवसांना बघू, टाइम स्पेंड करेल त्यांच्यासोबत. है ना बेटा? काय? अरे बघू पण ब्लॉगिंग करते. पूजा बोलली होती की ही रिक्षात बसल्या बसल्या हवा लागली तर झोपून जाणार आहे. हे बघ. रिक्षा चालू झाली आणि बघू झोपून गेले.
Good evening. तर हर्ष आणि भाव्या गेलेत दोघं आजी आजोबांकडे, दोघंही गेलेत. मी नाही जाऊ शकले because of monthly जे प्रॉब्लेम्स असतात तो प्रॉब्लेम्स आहेत, म्हणून मी कोणत्याही मंडपात किंवा गणपती बघायला सुद्धा गेली नाही आहे. मला पण जायचं आहे बट लेडीज प्रॉब्लेम. सो मी असं काही आता कंटाळा आला, ते दोघं नाही आहे तर त्यांच्या मागे मी किरकिर करत असते. किरकिर असं म्हणता येणार नाही. हर्षला मी फक्त बोलत असते की बाबा प्लीज तुझं तू कामं आवरून ठेव. मीन्स ॲटलिस्ट मीन्स कसं सांगायला गेलं ना तर तो आता एडिटिंग करतो, तर एडिटिंग करून झाल्यानंतर त्याच्यासाठी त्याच्या लॅपटॉपसाठी तुम्हाला माहिती असेल मी अगोदरच कवर मागवलं आहे. सो त्या कवरमध्ये तुझा तू लॅपटॉप ठेव, त्याच्यातच तुझं चार्जर ठेव, बाकी तुझं काही इतर सामान आहे ते तुझं तूच आवरून ठेव, बस एवढीच माझी छोटीशी अपेक्षा असते. बट तो नाही करत. आज पण बघा दाखवते मी.
हे मी पाऊच घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये हा लॅपटॉप ठेवायचा असतो बस, आणि हे चार्जर आहे तर ह्याच्यात टाकून ठेवायचं असतं बस, एवढंच. पण तेही करत नाही. भाव्या इथे खेळत असते, कोणती गोष्ट ओढली का ते खेचला पडला तर मग आपल्याला जास्त काम लागेल. ऐकणार कोण? मग बोललं का त्याला राग येतो की पूजा किती बडबड करते. तर मी आता जाते जरा फ्रेशअप वगैरे होते, छान अशी चहा पिते. आता मला असं वाटतं ते दोघं तिथूनच जेवण वगैरे येतील. एकटीसाठी काय बनवणार? मी त्याला बोलली होती मला चिकन आणून दे, आपण चिकन वगैरे बनवू, बट आता काय बनवणार? पहिलं तर आधी फ्रेश होते, मस्त चहा वगैरे पिते, नंतर मग जेवणाचा विचार करू आपण. दुपारी ब्रेड आणला होता, तो ब्रेड उरलाय, मस्त ब्रेड बटर करते एकटीसाठी छान असा. तर इथे मी सगळं माझं घर आवरलंय, जेवढा काय घरामध्ये भाव्याने पसारा केला होता तो सगळा झाला आवरून. आणि असं आता निवांत चहा बनवते आणि चहा आणि ब्रेड जो दुपारी आणला होता तो ब्रेड आणि बटर लावून खाते. हां, जेव्हा पण गणपती घरी येतात ना तेव्हा मला ना प्रत्येक वर्षी गणपतीच्या प्रत्येक वर्षी ना मला माझ्या जे मी माहेरी जायची म्हणजे कोकणी, आमच्या कोकणात जायची गावाला, ते मला दरवर्षी आठवत, दरवर्षी म्हणजे असा एक दिवस असा गणपतीतून नव्हता गेला म्हणजे नाही जात की गावची आठवण येत नाही. मी खूप मिस करते ॲक्च्युली, बट जाऊ दे, ते आता सगळ्या त्या आठवणी आहेत. पण एक असं बोलत नाही की ते आठवतं आपल्याला की ह्या टायमाला आपण असं करायचो, आता आरतीची तयारी, मग जेवण, मग मम्मी मोदक वगैरे असं काय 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 भरपूर साऱ्या गोष्टी करायचो, तर ते सगळं आठवतं. आता इकडे तसं काही नाही आहे, बट होप सो. काय बोलू आता मी. तर आपण आता ब्रेड बटर करते मी आणि छान असं खाते. आता भाव्या असते तर नक्कीच खाल्लं असतं तिने, भाव्याला असं काही काय आवडतं.